आज आपण या व्हिडिओमध्ये केंद्र सरकारने आधार कार्ड बाबतीत एक मोठा व महत्त्वाचा निर्णय घेतला आहे, त्याबद्दलची संपूर्ण माहिती देणार आहोत. तरी आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, देशातील प्रत्येक नागरिकांसाठी आधार कार्ड हे एक विश्वसनीय आणि महत्त्वाचा ओळखीचा शासकीय पुरावा मानला जातो. सध्याचे युग हे डिजिटल युग म्हणून ओळखले जाते. सध्या प्रत्येक सरकारी कामात आधार कार्ड हे महत्वाचे आहे. आधार कार्ड नसेल तर काहीच कामे होत नाही. म्हणूनच आपले आधार कार्ड नेहमी अपडेट असणे अत्यंत गरजेचे आहे. आधार केंद्रावर नवीन आधार कार्ड काढण्यासह आधारवरील फोटो, पत्ता, नावातील बदल करण्याचे काम केले जाते. मात्र महत्वाचे म्हणजे अनेकांच्या आधार कार्ड मध्ये जन्मतारीख अपडेट नसते, जेंडर म्हणजे लिंग आणि नाव किंवा आडनाव अपडेट केलेले नसते किंवा त्यामध्ये चूक झालेली असते व तसेच तुमचा पत्ता चुकीचा लिहिला गेलेला असेल व तसेच बऱ्याच कार्ड धारकांच्या आधार कार्ड मध्ये मोबाईल क्रमांक चेंज झालेला असतो किंवा तो अपडेटच केलेला नसतो. त्यामुळे विविध सरकारी योजनांचा लाभ व सुविधा त्यांना घेता येत नाही. अशातच आता केंद्र सरकारने आधार कार्ड बाबतीत एक नवीन निर्णय घेतला आहे. त्यासाठी आधार कार्डच्या नियमांमध्ये काही सुधारणा करण्यात आल्या आहेत. केंद्र सरकारच्या इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाने जारी केलेल्या राजपत्रात यासंबंधीची अधिसूचना देखील जारी करण्यात आली आहे. त्यानुसार आता आधार अपडेट केल्याने CIDR म्हणजे सेंट्रल आयडेंटिटी डेटा रिपॉझिटरी मधील संबंधित माहितीची नियमित अचूकता सुनिश्चित होईल, यासाठी अधिसूचना देखील जारी करण्यात आली आहे. ज्या लोकांची आधार कार्ड 10 वर्ष जुने झालेले आहेत अशा लोकांनी आपल्या आधार कार्डची सर्व माहिती अपडेट करून घ्यावी असा सल्ला युनिक आयडेंटिफिकेशन अथॉरिटी ऑफ इंडियाने दिला आहे. तुमच्या आधार कार्डला 10 वर्ष झाली असतील तर आधार केंद्रात जाऊन ते अद्ययावत म्हणजेच अपडेट करून घ्यावे लागणार आहे. तुमचा मोबाईल क्रमांक चेंज झाला असेल म्हणजे बदलला असेल तर तो अपडेट करून घेण्यासाठी किंवा तुमचा पत्ता बदलला असल्यास नवीन पत्त्याचा पुरावा द्यावा लागेल. तसेच पत्त्यात बदल झाला नसेल तरीही पडताळणीसाठी सध्याच्या पत्त्याचा पुरावा आधार केंद्रात द्यावा लागणार आहे. सरकारचे असे म्हणणे आहे की यामुळे भविष्यात फसवणुकीच्या घटना टाळण्यासाठी शिवाय बँक खात्यासह आणि इतर सरकारी सबसिडी, सरकारी सुविधा आणि सरकारी योजनांचा लाभ घेण्यासाठी व तसेच KYC करणे अधिक सोपे जाणार आहे. त्याशिवाय आधार कार्ड अपडेट केल्यामुळे बनावट फेक आधार कार्डला आळा बसेल असे UIDAI ने म्हटले आहे. प्रत्येक कार्ड धारकाला आता 10 वर्षांनी त्यांची बायोमेट्रिक आणि डेमोग्राफिक माहिती अपडेट करावी लागेल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.